चला मुलांनो, आपण या अगोदर क्रमवार 10 संख्यांची आणि क्रमवार 20 संख्यांच्या बेरजेची ट्रिक शिकलो होतो. आज आपल्याला क्रमवार एन संख्यांची बेरीज, एन म्हणजे कितीही संख्या त्यामध्ये असू शकतात, अशा क्रमवार एन संख्यांची बेरीज करण्याची एक सूत्र मी तुम्हाला सांगणार आहे. हे सूत्र जर तुम्ही वापरलं तर स्पर्धा परीक्षेमध्ये येणारे जे प्रश्न असतात अशा बेरजेचे, ते तुम्ही अगदी काही सेकंदामध्ये सोडवू शकता. चला बघूया आपण. हे सूत्र आहे क्रमवार एन संख्यांची बेरीज बरोबर एन कंसात एन आणि 1 छेद 2. आता इथे छेद 2 म्हणजे 2 ने त्याला आपल्याला भागायचा आहे. मग आता एक उदाहरण घेऊया आपण. समजा 1 ते 30 संख्यांची बेरीज विचारली आपल्याला, तर या सूत्रात टाकून ती कशी करायची बघू आपण. बघा, 30 पर्यंतची संख्यांची करायची, मग एन म्हणजे 30 आहे, एन म्हणजे 30. मग आता इथे एनच्या जागेवर 30 ठेवू आपण. 30 कंसात 30 अधिक 1 छेद 2. आता ज्यावेळेस इथे कोणतंही चिन्ह नसतं त्यावेळेस त्या दोघांमध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं. मग आता 30 कंसामध्ये 30 आणि 1 किती होतात?
31.
31 होतात. 31 छेद 2. मग 30 आणि 31 चा इथे गुणाकार आपल्याला करायचा आहे, बरोबर आहे.
930
30 आणि 31 चा जर गुणाकार केला तर तो येतो 930. 930 छेद 2 म्हणजे 930 भागिले 2. आता एक तर तुम्ही भागाकार करा किंवा इथेच तो भागाकार आपण करू शकतो. बेचोक 8 आणि उरला 1, 1 7 12, आणि उरला 1, 2 पंचे 10. तर उत्तर आपलं आलेलं आहे 465. क्रमवार 1 ते 30 संख्यांची बेरीज आलेली आहे 465. आले सगळ्यांच्या लक्षात?
हो.